नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात एकामागून एक गौप्यस्फोट होत आहे. त्यामुळे जिल्ह्याचेच नाही तर राज्याचे वातावरण ढवळून निघाले आहे. आष्टीचे आमदार आणि भाजप नेते सुरेश अण्णा धस यांची तोफ सातत्याने धडाडत आहे. सुरेश अण्णा धस यांनी सीआयडी पथकाची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. मांजरसुंबा घाटाजवळ पारगाव या गावाचा त्यांनी उल्लेख केला. त्याचा तालुका माजलगाव आहे. येथील एका पॅटर्नचा उल्लेख त्यांनी केला. या भागात गायरान जमिनी बळकावण्यात आल्या. त्यासाठी तिथल्या बंजारा आणि पारधी समाजाला हुसकवण्यात आले. शिरसाळामध्ये 600 वीटभट्ट्या आहेत. या ठिकाणी अवैध वीटभट्ट्या लावण्यात आल्या. 300हून अधिक अवैध वीटभट्ट्या लावण्यात आल्याचा आरोप धसांनी केला आहे. हिवाळी अधिवेशनात त्यांच्या शब्दांना धार होती, तर आता त्यांनी परळीसह जिल्ह्यातील अनेक प्रकरणांची मालिकाच बाहेर काढली आहे. अर्थात त्यांचा विरोधाचा रोख मंत्री धनंजय मुंडे हे आहेत, हे वेगळे सांगायला नको. पण त्यांनी कागदपत्रांसह हे आरोप केल्याने बीडमध्ये बंदूकशाहीच नाही तर दहशत, अराजकतेचे साम्राज्य असल्याचे दिसून येत आहे. त्यातच सुरेश धस अण्णांनी प्राजक्ता माळी, सपना चौधरी, रश्मिका मंदाना यांचे नाव घेत हा परळी पॅटर्न सांगितला आहे. त्यामुळे एकच चर्चा रंगली आहे.